भावांनो, बाप आपल्यासाठी काय करून ठेवतो ते मुलांना कधीच कळत नाही. एखाद्याचा बाप जर गरीब असेल आणि इतरांचे बाप पैसेवाले असतील तर मुलांना वाटतं, हाच माणूस माझा बाप म्हणून का भेटला? पण सर्व मुलांना आपल्या वडिलांचं प्रेम समजेल असं नाही. त्यासाठी ही गोष्ट. वडिलांचं पार्थिव समोर ठेवलं होतं. खूप लोक जमले होते. वडिलांनी खूप गरिबीत दिवस काढले होते, त्यामुळे त्यांच्यावर खूप कर्ज असणार याची मुलाला खात्री होती. तो रडत रडत म्हणाला, ज्यांनी ज्यांनी बाबांना पैसे उधार दिले असतील कृपया सांगावं, मी त्यांच्या कर्जाची जबाबदारी नक्की घेईल. तेवढ्यात त्याची लहान बहीण त्याचा हात घट्ट पकडून म्हणाली, दादा, तू कसं कर्ज फेडणार? तू स्वतः गेली 5 वर्ष बेरोजगार आहे. इतक्या वर्षात तुला नोकरी मिळाली नाही, मग कर्ज कसं फेडणार? त्याने बहिणीकडे पाहिले आणि म्हणाला, मला कितीही अडचणी आल्या तरी बाबांचं कर्ज मी नक्कीच फेडेन. वडिलांचा अंतिम संस्कार झाल्यावर रात्रभर मुलाच्या डोळ्याला झोप नव्हती. डोळ्यांपुढे सतत बहिणीच्या लग्नाचे विचार फिरत होते. तिचं वय लग्नाचं झालं होतं. घर खर्च कसा तरी भागेल, पण लग्न कसं होणार? दुसऱ्या दिवशी सकाळी काही लोक त्यांच्या घरी आली. मुलगा बाहेर आला. एवढे सगळे लोक बघून त्याच्या कपाळावर घाम फुटला. त्याने सर्वांना विचारलं, कृपया सांगा, बाबांनी कुणाकडून किती पैसे घेतले होते? त्यातला एक माणूस पुढे आला आणि म्हणाला, आम्ही बँकेमधून आलो आहोत. तुमच्या वडिलांनी आपल्या मुलासाठी 7 लाख रुपये जमा करून ठेवले आहेत. कृपया लवकर बँकेत येऊन संपर्क करा. हे ऐकताच मुलाच्या पायाखालची जमीन सरकली. बाकीचे लोक ही वेगवेगळ्या समित्यांमधून आले होते. त्यांनी सांगितलं, तुमच्या वडिलांनी आमच्याकडेही दर महिन्याला 50 रुपये, 100 रुपये बचत ठेवलेले आहे. रात्री मुलाने सगळं बसून हिशोब केला तर कळलं, बाबा त्याच्या मागे एकूण 25 लाख रुपये ठेवून गेले होते. तेव्हा मुलाला आठवलं, एक दिवस तो रागात बाबांना म्हणाला होता, तुम्ही कसे बाप आहात? आमच्या भविष्याची तुम्हाला काहीच कशी चिंता नाही? तुम्ही आमच्यासाठी काहीच करून ठेवलं नाही. तेव्हा बाप फक्त हसले आणि म्हणाले होते, माझ्या परीने प्रयत्न करतोय, वेळ येईल तेव्हा सगळं समजेल. आज ती वेळ आली होती, पण बाबा मात्र निघून गेले होते, तेही खूप लांब. मुलगा डोळे भरून आकाशाकडे पाहतो आणि म्हणतो, बाबा, मी आजवर तुम्हाला कधीच समजू शकलो नाही. आता कळतंय की तुम्ही वर्षभर एकच कपडे का वापरायचे. मित्रांनो, खऱ्या बापाचं प्रेम अबोल असतं, पण त्यामागे सगळं काही बोलून जातं. आयुष्यात जिवंतपणीच माणसाची किंमत समजून घेतली पाहिजे, कारण एकदा का ते निघून गेले की पश्चातापाशिवाय काही उरत नाही. धन्यवाद.